ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
जळगाव जिल्ह्यातील म्हसावद येथे आरपीआय जिल्हाध्यक्ष तथा समाजभूषण राजू सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महामानवांचा जयंती सोहळा साजरा करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंती दिनानिमित्त म्हसावद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे जयंती सोहळ्याचे व महाभोजनाचे आयोजन हे करण्यात आलेले होते. या सोहळ्याप्रसंगी समाजभूषण राजू सूर्यवंशी यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे राजू सूर्यवंशी यांचा जंगी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात व्यासपीठावरून बोलताना राजू सूर्यवंशी यांनी युवा पिढीला मूलमंत्र देत प्रबोधन केले. तसेच 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे आयोजित कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन करत आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले.
छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई आणि आज महात्मा फुले जयंती निमित्ताने या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमामध्ये उपस्थित
क्लिक मारून लगेच खाली नको घेऊ.
माझे मोठे बंधू मुकुंद भाऊ सपकाळे, सावडे सर, सरपंच गोविंदा पवार, माझे लहान भाऊ सतीश सूर्यवंशी आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर. खऱ्या अर्थाने दरवर्षी या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले या जयंती निमित्ताने या ठिकाणी हा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाचा मागचा उद्देश असतो की या कार्यक्रमातून महात्मा ज्योतिबा फुले घरी घरी पोहोचले पाहिजे. आमच्या महिलांमध्ये, आमच्या बांधवांमध्ये महात्मा फुलेंनी घेतलेला परिश्रम, महात्मा फुलेंनी जे शिक्षणाचे दार आपल्यासाठी खोललेले आहेत आणि शिक्षण घ्यायचं आहे म्हणून आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम या ठिकाणी असतो. आणि या ठिकाणी सावे सर असतील, त्यांचे सहकारी या ठिकाणी सर्व सर आहेत, सर्व या ठिकाणी शिक्षणाला भर देऊन मुलांना तयार करून, मुलींना तयार करून शिक्षणाकडे नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत आणि या ठिकाणी दिसत आहे. तेवढंच नाही तर या ठिकाणी आमच्या तरुणांना राजकारणाकडे वळण्याचं, राजकारण शिकवण्याचं, गावामध्ये भाऊबंदकी कशी वागवायची, गावात कोणाला मान सन्मान द्यायचा, गावातला एकत्व कसा करायचा, असा देखील या प्रेरणा या ठिकाणी देत आहेत. आणि आज त्याचं चित्र दरवर्षी चित्र दिसतंय का हा गाव एकोपणाचा गाव दिसतंय आणि सर्व समाजाचे लोक या ठिकाणी या कार्यक्रमात येतात. म्हणून सर्वांचा या ठिकाणी मी आभार मानतो. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बाबतीत सांगायचं असलं तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिली शाळा ही पुण्यामध्ये काढली होती. त्यानंतर त्यांनी 18 शाळा काढल्या. त्यांचं लग्न 13व्या वर्षीच्या वयात लग्न झालेलं होतं आणि 13 वर्षामध्ये लग्न झाल्यानंतर 14-15 वर्षाच्या वयाच्या असतील तेव्हा त्यांनी शाळा काढली होती. आज आपण बघतो एवढं आपल्याकडे साहित्याचं शिक्षण पुढे गेले असताना आपल्याकडे शिक्षण देणारे, कॉलेजमध्ये आपल्याला ट्युशन घेणारे, 8-8 तास शिकवणारे, आपल्याकडे कॉम्प्युटर, आपल्याकडे मोबाईल, जे एका मिनिटामध्ये आपण मोबाईल टाकला त्याचं उत्तर आपल्याला मिळतं. परंतु असं असताना IPS IAS अधिकारी होण्यासाठी या ठिकाणी 30-30 वर्षाचे वय या ठिकाणी लागून जातं आणि खूप रात्रंदिवस मेहनत करावं लागते आणि मग कुठे IPS होतो. तर बांधवांना मला सांगायचं असं आहे, आज तुम्ही शिकून जे करू शकत नाही, IPS करू शकत नाही, ती महात्मा फुलेंनी ते 13, 14, 15 वर्षाच्या वयामध्ये केलेलं आहे. ज्यावेळेस त्यांना शिक्षण नाही, त्यांना मार्गदर्शन नाही, त्यांना पुस्तक नाही, पाटी नाही, अशा असताना त्यांनी या ठिकाणी ही भरारी घेतली शिक्षणाची. आणि आज आपण बघतो या त्यांच्यामुळे आज या ठिकाणी जी महिला चूल मूल होती, म्हणजे स्वयंपाक करायचा, मुलांना पाळायचं, असा बाईंचं जीवन होतं. पण आज महात्मा फुले बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आमची बाई आज या ठिकाणी घराच्या बाहेर निघालेली आहे, आमची पण घराच्या बाहेर निघालेली आहे. आज शिक्षण घेते, कलेक्टर होते, तहसीलदार होते, मंत्री होते, आमदार होते, खासदार होते, ग्रामपंचायत सदस्य होते. हे सर्व महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने. तुमच्या आई, तुमच्या आपल्या आई बापांनी फक्त आपल्याला जन्माला घातलेला आहे, आपल्याला आपल्या फक्त आईबापांनी खाऊ घातलेला आहे. परंतु खऱ्या अर्थाने आपल्या ज्या बगड्या आपल्या खांद्यामध्ये बगड्या होत्या, त्या बगड्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेल्या आहे, महात्मा ज्योतिबा फुले काढलेले आहे आणि स्त्री क्रांती या ठिकाणी दोघांनी या ठिकाणी घडवलेली आहे. म्हणून या ठिकाणी देशामध्ये
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
नंबरी.
HK Style, HK Style.
100 नंबरी सोन मऊच्या मातीत, 100 नंबरी सोन मऊच्या मातीत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.